विश्वशांती विद्यालय सावली येथे सत्र 2023-2024च्या मध्ये घेण्यात आलेल्या नवोदय विद्यालय समितीद्वारा 20 जानेवारी 2024ला जवाहर नवोदय प्रवेश पात्रता परीक्षा घेण्यात आली. सदर परीक्षेमध्ये विश्वशांती विद्यालय सावलीचे दोन विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये निखिल चरणदास मांदळे आणि जान्हवी विलास मॅकलनवर यांनी सुयश प्राप्त केले आहे. त्यांनी आपल्या यशाचे श्रेय आईवडील, भारत शिक्षक प्रसारक मंडळाचे पदाधिकारी, विद्यालयाचे मुख्याध्यापक रवींद्र मुप्पावार, पर्यवेक्षक सुधाकर मेश्राम, विषय शिक्षक किशोर संगट्टीवार, प्रदीप कोहळे, वनिता गेडाम, वर्ग शिक्षक राजेंद्र मांदळे तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिले. सर्व कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
विश्वशांती विद्यालय सावली येथे सत्र 23-24 मध्ये जवाहर नवोदय विद्यालय प्रवेशपूर्व परीक्षेचं घेण्यात आली. त्या परीक्षेमध्ये विश्वशांती विद्यालय सावली इथून दोन विद्यार्थी नवोदय विद्यालयाकरता पात्र ठरलेले आहेत. निखिल चरणदास मांदाडे व जान्हवी विलास मॅकलवार हे दोन विद्यार्थी नवोदय विद्यालयामध्ये यांची निवड झालेली आहे. त्या निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं मी विद्यालयातर्फे अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
टीकाराम मशाखेत्री, star maharashtra news, Savli.